नमस्कार, मी डॉक्टर विलास माने, तालुका आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग पंचायत समिती खेड मधील सर्व नागरिकांना एक खबरदारीचा भाग म्हणून मी सर्व नागरिकांना शासनाच्या श्वसनाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी काय करावे आणि काय करू नये या संदर्भात सूचनाचे पालन करण्याचे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. सद्यस्थितीमध्ये चीनमध्ये H M P V human metapneumovirus या विषाणूचा उद्रेक झाल्याच्या बातम्या प्रसार माध्यमातून येत आहेत. हा विषाणू सर्वप्रथम नेदरलँडमध्ये दोन हजार एकमध्ये आढळला. एच एम पी व्ही हा एक सामान्य श्वसन विष श्वसनाचा विषाणू श्वसनाचा आजार होण्याचा विषाणू आहे, ज्यामुळे व व श्वसनाच्या वरच्या भागाला इन्फेक्शन हो होऊन सर्दीसारखा कारणीभूत ठरतो. हा एक हंगामी रोग आहे जो सामान्यतः R S V R S V आणि फ्लूसारख्या आजारासारखा हिवाळ्यामध्ये कि आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला ह्या आजाराचा प्रसार उद्भवतो. या अनुषंगाने या अनुषंगाने न्या Director of General Health Services and National Disease National Disease for National National Centre for Disease Control, New Delhi यांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन प्रसिद्ध केले आहे. तर या P M H M P V या विषाणूचे लक्षणं खालीलप्रमाणे आहेत. सर्दी, खोकला, घशात खवखव येणे, धाप लागणे धाप लागणे नाक ब्लॉक होणे हे आणि नाकाला पाणी वाहणे हे सौम्य प्रकारचे लक्षणं आहेत. और हे कमी वया लहान मुलांचे लहान मुलांमध्ये हा आजार प्रामुख्याने उद्भवतो आणि संसर्ग होतो आणि जे वृद्ध व्यक्ती आणि ज्या लोकांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे या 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 व्यक्तीमध्ये या आजाराचा संसर्ग प्रामुख्याने प्रसार होतो. तर या आजाराविषयी या आजाराविषयी चीनमधील साथ रोग बाबतीत बाबतीत सार्वजनिक आरोग्य विभाग विभाग महाराष्ट्र शासन यांनी सूचनाचे पा सूचनाचे पालन करण्याचे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. तर आपण यावरील आजाराची लक्षणं जर त्वरित आपल्याला आढळल्यास तर आपल्या कार्यक्षेत्रामधील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क त्वरित संपर्क तुरंत करावा. ही आजार होऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना कराव्यात? सद्यस्थितीमध्ये तर या आजारावर कसल्याही प्रकारची लस किंवा उपचार अवेलेबल नाही आहे, परंतु आपण होऊ नये म्हणून आपण काही उपाययोजना करू करू शकतो. त्या अनुषंगाने हा आजार आपल्याला होणार नाही याची आपण दक्षता घेऊ शकतो. त्यासाठी आपण काय करावे? पहिल्यांदा तर जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंका येत असतील तेव्हा हातरुमाल व टिश्यू पेपर आपल्या नाक व तोंडावर झाका आणि साबण, पाणी, अल्कोहोल, सॅनिटायझरने आपले हात वारंवार स्वच्छ धुवा दा धुवा. ताप, सर्दी, खोकला यासारखी लक्षणे असतील तर सार्वजनिक ठिकाण ठिकाणापासून दूर राहा. नंतर भरपूर पाणी आणि पौष्टिक आहार घ्या आणि संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन राहील याची दक्षता घ्या. आता हा आजार होऊ नये यासाठी काय करू नये? हस्तांदोलन करू नका. हातरुमालवर टिश्यू पेपर वार पुनर् पुनर्वापर याचा करू नका. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका. आजारी व्यक्तीशी संपर्क टाळा आणि डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय औष औषधं घेणे आणि किंवा सेल्फ मेडिसिन घेऊ नये. धन्यवाद.